नमस्कार, आपल्या कला आविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. कालच नुकतंच जिल्हा परिषदेच्या सर्वच गटांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून दुगाव गटासाठी देखील आरक्षण जाहीर झालेलं आहे. दुगाव गटातून अनेक उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत, परंतु आज आपण ज्यांच्याशी संवाद साधतोय ते वाल्मिक वानखेडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड यांच्याशी आज आपण संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. वाल्मिक भाऊ, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार.
खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेच्या निवडणुकींचं बिगुल सगळीकडे वाजलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण देखील दुगाव गटामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. एकंदरीत आपला या निवडणुकीपर्यंतचा प्रवास असेल, एकंदरीत आपला राजकीय प्रवास असेल, याबाबत काय सांगाल?
मी वाल्मिक दिलीपराव वानखेडे, राहणार सुतारखेडे. माझा प्रवास सांगायचं झालं तर खूप खडतर आहे. मी अतिशय सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील व्यक्ती आहे. मी साधारणतः दहा वर्षापूर्वी हरनुलच्या टोल नाक्यावर काम करणारा व्यक्ती आहे. पंधराशे रुपये हा मला महिना होता. काम करत असताना मी त्या रस्त्यावरून जाताना येताना राजकीय लोकांशी माझे संबंध, बोलणं चालणं वाढलं, संबंध झाले. त्यानंतर गावाने मला माझ्या सौंना ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून दिलं. त्यानंतर मलाही निवडून दिलं. गावाने मला सरपंच उपसरपंच केलं. त्यानंतर काम करत असताना माझं असं एक लक्षात आलं की आपण गावचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती या कार्यालयांशी जर आपण निगडीत असलो तर गावचा विकास करता येईल. या माध्यमातून गावचा विकास करण्यासाठी आपल्या तालुक्यातील आदरणीय डॉक्टर कुंभाडे असतील, डॉक्टर गायकवाड असतील, आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार साहेब असतील राहुलदादा, यांच्या माध्यमातून मी अनेक वेळा शासकीय कार्यालयांशी गावच्या विकासासाठी संपर्क केला. माझ्या एक लक्षात आलं की गावचा विकास करत असताना आपण जर कोणत्याही गावचा सरपंच असो, तो जिल्हा परिषदेमध्ये त्याचं जर जाणं येणं असलं तर गावच्या विकासासाठी तो गावचा नक्कीच कायापालट करू शकतो. हे माझ्या जेव्हा लक्षात आल्यावर मी गटातील अनेक गावे असतील, त्यामध्ये प्रामुख्याने सुतारखेडे, डोंगरगाव, उसवाड, दुगाव, कोकणखेडे, दरेगाव, निमोण, वाद, वराडी, कानडगाव, कुंदलगाव, दहेगाव, शिंगवे, गंगावे, आहेरखेडे, मेसनखेडे त्याचप्रमाणे हरनोल, हरसोल या अनेक गावांमध्ये दलित वस्ती असेल किंवा आदिवासी वस्ती असेल, अनेक ठिकाणी शासकीय योजना आणल्या, शासकीय कामे आणली आणि त्या गावांचा नक्कीच त्या वस्त्यांचा कायापालट करण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. अजून दुसरी गोष्ट सांगायची असं झालं तर परिस्थिती नाजूक असल्यावर माणूस एवढ्या मोठ्या गोष्टी करू शकत नाही असं नाही, त्याला इच्छाशक्ती लागते. इच्छाशक्तीतून जर आपण पुढे वाटचाल करत राहिलो तर नक्कीच आपल्या गावातील लोकं असतील, गटातील लोकं असतील आणि कोणी असू दे, ओळखीचा असो या नसो, आपण त्या प्रत्येक माणसाचं वैयक्तिक लाभाचं काम असो किंवा शासकीय काम असो किंवा दवाखान्याचं काम असो, या निमित्तानं मी काम करत राहिलेलो आहे दहा वर्षापासून, पंधरा वर्षापासून आणि आजही ते करत राहतो आहे.
आपण बघितलं असेल की अतिशय सामान्य कुटुंबापासून सुरू झालेला हा वाल्मिक भाऊ वानखेडे यांचा प्रवास अगदी टोलनाक्याचा कर्मचारी ते तालुक्याच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक इथपर्यंतचा प्रवास त्यांनी सांगितला की कशा स्वरूपामध्ये हा प्रवास झाला. वाल्मिक भाऊ, एकंदरीत दुगाव गट ज्या माध्यमातून आपण ही जिल्हा परिषद निवडणूक लढू इच्छिता, एकंदरीत या जिल्हा परिषद गटामध्ये किती गावं आहेत?
या गावाम या गटामध्ये प्रामुख्यानं वीस गावं आहेत. त्यामध्ये काही ग्रुप ग्रामपंचायती आहेत आणि या गावांच्या माहिती जर नवख्या माणसाला माहीत नाही या गावाची, या गटाची भौगोलिक रचना कशी आहे. या गटाच्या भौगोलिक मी भरपूर वेळेस त्या गटामध्ये फिरलेलो आहे, लोकांची सुखदुःख जाणून घेतलेली आहे आणि लोकांशी मी निगडीत आहे कामाच्या माध्यमातून. अनेक वेळेस मी फिरत असताना मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे मला शेतकऱ्याच्या भावना, वेदना नक्कीच माहीत आहे, कारण मी त्या परिस्थितीतून गेलेलो आहे. जेव्हा माणूस त्या परिस्थितीतून जातो तेव्हाच त्या माणसाला त्या परिस्थितीची जाण असते आणि त्याच्यातून गेलो आहे. नक्कीच मी शेतकऱ्यांशी वेळोवेळी प्रशासनाशी भांडलेलो आहे. आदरणीय डॉक्टर राहुल दादा असतील, डॉक्टर कुंभाडे साहेब असतील, यांच्या माध्यमातून अनेक लोकांची कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांशी निगडीत आहे.
आपण बघितलं असेल की खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा जर कायापालट करायचा असेल तर ग्रामीण भागाची नाळ ही खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेशी जोडलेली आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक विकासाच्या पाठीमागे कुठेतरी जिल्हा परिषदच आहे, हे वाल्मिक भाऊंच्या बोलण्यातून या ठिकाणी आपल्याला जाणवलेलं आहे. वाल्मिक भाऊ, याच्याबरोबरच आपण जेव्हा तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय असता, तालुक्याच्या कृषी उत्पन्न बाजार समिती जी खऱ्या अर्थाने सर्वसामान्य मायबाप शेतकऱ्याची बाजार समिती आहे, त्या बाजार समितीवरती संचालक म्हणून कार्य करत असताना आपला दुगाव गटातील अनेक गावातील लोकांशी संपर्क आला आहे, अनेक शेतकऱ्यांशी संपर्क आला आहे. एकंदरीत जेव्हा आपण त्यांच्यामध्ये जाताय, त्यांना आपण सांगताय की मला ही निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, एकंदरीत असं सांगितल्यानंतर किंवा आपली चर्चा गावगाड्यातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत गेल्यानंतर लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
काल नुकतीच आरक्षणांची सोडत निघाली. आरक्षणांची सोडत निघाल्याच्या नंतर मला अक्षरशः पाचशे हजार लोकांचे शुभेच्छांचे फोन आले. प्रामुख्यानं ही गोष्ट इथं सांगितली पाहिजे, नमूद केली पाहिजे की त्या गटामध्ये किंवा सबंध तालुक्यामध्ये मी जे काम करतो, काम करत असताना कोणत्याही गावामध्ये काम करत असताना सरपंच असो, उपसरपंच असो, ज्या वस्तीमध्ये काम करताना अनेक आजूबाजूची निगडीत ज्या मूलभूत गरजे गरजेचं काम असो, माझे लोकांशी संबंध आलेले, लोकांची संबंध आल्या कारणामुळे, लोकांची कामं केल्यामुळे, प्रत्येक गावाशी माझी कनेक्टिव्हिटी असल्यामुळे मी ग्रामपंचायत टू कृषी उत्पन्न बाजार समिती यामध्ये माझा प्रवास या कामांच्याच पावतीवर आहे. कारण मी कामं केल्यामुळे लोकांची माझे संबंध जमले, त्यांचे आणि माझं मन, त्यांचे विचार जुळले आणि त्यांना वाटलं की हा काहीतरी शेतकऱ्यांसाठी किंवा काहीतरी करू शकतो. मग मला त्यांनी मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीला उमेदवारी सगळ्यांनी करायला लावली आणि मला तिथून पण निवडून दिलं.
आपण बघितलं असेल की खऱ्या अर्थाने कामाच्या माध्यमातून असेल, ज्यावेळेस तेथील सरपंच असेल, गावगावातील सदस्य असेल, यांच्याशी वाढलेला संपर्क आणि त्या संपर्काच्या जोरावरतीच त्या सर्व सदस्यांनी, सरपंचांनी त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदापर्यंत पोहोचवलं पोहोचवलं. खऱ्या अर्थाने हे निश्चित प्रकारे त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलंय. वाल्मिक भाऊ, आजच्या या मुलाखतीतला आपला शेवटचा प्रश्न, निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये आपण सातत्याने भेटणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपण आणखी आपलं या दुगाव गटासंदर्भातील विजन सर्वसामान्य लोकांपर्यंत, येथील मतदारापर्यंत पोहोचवणार आहोत. माझा या मुलाखतीतील शेवटचा प्रश्न आहे की एकंदरीत वाल्मिक वानखेडे हे कोणत्या पक्षामार्फत या जिल्हा परिषद गटाची उमेदवारी करणार की अपक्ष पद्धतीने या जिल्हा परिषद गटाची उमेदवारी करणार, आणि त्यालाच निगडीत प्रश्न की आपण कोणत्या कोणत्या पक्षाकडे किंवा आपण वेगवेगळ्या पक्षांकडे किंवा कोणत्या पक्षाकडे तिकिटासंदर्भात मागणी केली?
हे बघा, निवडणूक निवडणूक लढवणार आहे कारण मी मला मी समाजासाठी वाहून घेतलेला आहे. माझी बांधिलकी आहे त्या लोकांसाठी काम करणं. जेव्हा मी तालुक्यामध्ये काम करत असताना जेव्हा मला काही गोष्टी जाणवतात की आपण इथं काम केलं पाहिजे, या माणसाला आपण मदत केली पाहिजे, लोक मला म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, लोक रात्री अपरात्री न संकोच न काही मनात विचार करता आपल्या मदतीला कोण येऊ शकतो तो वाल्मिक वानखेडे. माझा फोन रात्रीचा कधीही बंद नसतो. एकदा फोन बंद होता, त्या दिवशी एक अनर्थ झाला, मी तिथं पोहोचू शकलो नाही, मला ती सीख मिळाली, मला तो पश्चाताप झाला. माझा फोन चोवीस तास चालू असतो. रात्री अपरात्री कधीही कोणाचंही सुख दुःखाचं, कोणाचा अपघात म्हणू नका, गावातील पेशंट म्हणू नका किंवा कोणाचंही काही काम असू द्या, मी ह्या कामाशी लोकांपर्यंत पोहोचतो या कामाच्या माध्यमातून. आणि प्रामुख्यानं ही निवडणूक लढण्याचा एक माझा संकल्प याप्रमाणे या या उद्देशाने आहे की हा जो दुगाव गट आहे, ह्या दुगाव गटाला काही भागाला पाण्याचा फ्लो चांगल्या पद्धतीने जाऊ शकतो. राहुड असो, राहुडवरून जे पाणी जातं ते कोकणखेडे, दरेगाव, निमोण, वाद, वराडी, कानडगाव, कुंदलगाव, शिंगवे ह्या गा ह्या भागांना ते पाणी जाऊ शकतं. एक एक विचार जर केला तर तो गट अतिशय दुष्काळी गट आहे. त्या गटामध्ये फक्त एकच पीक निघतं आणि दुसऱ्या पिकाला विहिरीत पाणीच नसतं. शेतकरी आजची परिस्थिती तुम्ही बघताय, पंचवीस सव्वीस तारखेला जो पाऊस झाला तो पाऊस किती महाभयंकर होता. मी जेव्हा दुगाव गटामध्ये जेव्हा फिरलो, परिस्थिती बघितलं, मीच स्वतः गुडघ्या इतक्या मांड्या इतक्या पाण्यामध्ये गेलो. पिकं अक्षरशः नाहीशी झालेली आणि ह्या पाण्याच्या दुर्भाग्य आहे आपल्या गटाचं, दुगाव गटाचं, की त्या भागामध्ये पाटचारीचं पाणी जाऊ शकतं आणि इकडं सुतारखेडं झालं, दुगाव झालं, हारनूल, हरसूल, डोंगरगाव, हे डोंगरांच्या फ्लोचं पाणी जे पा जे पाण्याचे पाझर तलाव आहे या डोंगरावर पाणी झालं तर जाईल ते, किंवा काही ठिकाणी नवीन मोठे बांधारे करण्याची गरज आहे तेव्हा या लोकांची परिस्थिती सुधरेल. शेतकरी आज मेटाकुटीला आहे. शेतकऱ्याचे चांगले दिवस आणण्यासाठी शेतकऱ्यांचं जीवनमान खऱ्या अर्थानं शेती हा अतिशय चांगल्या पद्धतीचा व्यवसाय आहे, पण तो चांगल्या पद्धत पारंपरिक शेती न करता आजच्या परिस्थितीला आपल्या आजोबा पंजोबांनी जी शेती केली त्या शेतीला आज कुठंतरी आपल्याला त्याचा ती शेती केल्यावर उदरनिर्वाह पण होत नाही. आपण जर नैस आपल्या याच्या ऑर्गॅनिक पद्धतीने जर शेतीचा आपण डेव्हलप केली तर शेतकरी हा नक्कीच नावारूपाला येईल आणि या जगामध्ये शेतकरीच हा पोशिंदा आहे, जगाचा पोशिंदा शेतकरी. त्या शेतकऱ्याचे दैनंदिन प्रश्न असो किंवा आजची नैसर्गिक जी आपत्ती झालेली यामध्ये शेतकऱ्यांना एक मदतीचा भाग असो, वेळोवेळी शासनाकडे पत्राद्वारे किंवा प्रशासनाची भांडायची वेळ आली तरी त्या रूपाने आपण सातत्यानं मदत केलेली आहे. आणि तुम्ही राहिला प्रश्न तुम्ही उमेदवारी कशावर करणार आहे, तो येणारा काळ सांगेल. पण माझ्या मनामध्ये एक खंबीर नातं आहे. मधल्या काळामध्ये काही कारणास्तव आदरणीय दादांपासून मी थोडा लांब होतो, पण दादांबरोबर दहा वर्ष काम करताना, आदरणीय राहुल दादांबरोबर दहा वर्ष काम करताना अतिशय एकनिष्ठतेने काम केलेलं आहे. आणि आज आमची वेळ आहे, आज एक कार्यकर्ता घडण्याची वेळ आहे, तर नक्कीच दादाही आमच्यावर विश्वास ठेवतील हा मला शंभर टक्के कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे. आणि त्या बळावर मी लोकांमध्ये फिरतो आहे.
आपण बघितलं असेल की येणाऱ्या काळामध्येच ठरवेल की वाल्मिक वानखेडे हे कोणत्या पक्षाकडनं उमेदवारी करणार उमेदवारी करणार हे मात्र तितकंच ते त्याच्यावरती ठाम आहेत. ही गोष्टही सत्य आहे. त्यांनी बोलता बोलता माननीय आमदार डॉक्टर राहुल जे आहेत यांचा देखील उल्लेख केला की दादा देखील निश्चित प्रकारे माझ्या मदतीसाठी धावून येतील, परंतु हे सर्व येणारा काळ ठरवेल, येणारी वेळ ठरवेल. निश्चित प्रकारे वाल्मिक भाऊ वानखेडे आपण या धावपळीच्या या आपल्या कार्यकर्त्यांच्या संवाद भेटीच्या दरम्यान आम्हाला जो वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण वारंवार भेटूयात. याच दुगाव गटातील आणखीन आपलं विजन काय आहे, बऱ्याच येथील समस्या असेल, पक्ष असेल, आपला उमेदवारी असेल, प्रचार दौरा असेल, या संदर्भात आपण भेटणार आहोत. पुन्हा आपण चर्चा करणार आहोत. पुन्हा एकदा आमच्याकडून आपल्या या राजकीय प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. आपण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.